तर माझ्या बहिणींनो, भाऊजी कामावरनं थकून आल्यानंतर आता त्यांचा मूड खराब झालेला असतो. मग त्यांचा मूड फ्रेश करण्यासाठी ही मसाला मठरी तुम्ही पण ट्राय करा ना, ते पण खुश होतील, तुम्ही पण खुश व्हाल. चला रेसिपी बघूया. त्याआधी सखीच किचनमध्ये आपलं सर्वांचं खूप मनापासून स्वागत आहे. आणि बघू शकता इथे जे सुकलेले मूग असतात ना, ते मूग मी स्वच्छ धुवून घेतलेत आणि 4-5 तास भिजत घातले होते. आणि भिजून झाल्यानंतर बघू शकता मी अर्धीच वाटी मूग भिजत घातले होते, तर ते भिजून डबल झालेत, म्हणजे एक वाटी झालेत. आता आपल्याला काय करायचं आहे, यामध्ये अर्धा कप पाणी टाकायचं आहे आणि मस्तपैकी हे वाटून घ्यायचं आहे. तर सखीनो व्हिडिओ बघता बघता आपलं चॅनल पण सबस्क्राईब करा प्लीज. आणि बघू शकता इथे ना छानपैकी बघू शकता आता याची प्युरी किंवा पेस्ट आपण बनवून घेतलेली आहे आणि ह्याच पद्धतीने आपल्याला वाटून घ्यायचे. तर आता इथे मी एक मोठ्या साईजचं भांडं घेतलं आहे आणि त्यामध्ये हे सगळी जी प्युरी किंवा पेस्ट बनवली ती काढून घ्यायची आहे आणि ह्यामध्ये आपल्याला टाकायचा आहे रवा. तर मी रवा इथे ना या छोट्याशा वाटीने पाऊण वाटी रवा वापरलेला आहे, कारण थोडीशी हेल्दी पण रेसिपी बनवायची आहे आपल्यालाही. तर मूग पण हेल्दी आहेत आपल्या शरीरासाठी आणि रवा पण, हे तुम्हाला माहितीच आहे. पण ह्यामध्ये आपल्याला घालायचा आहे मैदा. तर मैदा आहे ना थोडीशी मोठी वाटी घेतली मी, ज्या वाटीने रवा घेतला आहे त्याच्यापेक्षा थोडीशी मोठी आणि अर्धीच वाटी रवा ह्यामध्ये मैदा ह्यामध्ये टाकलेला आहे. आणि सर्व मैद्याचा आपल्याला वापर करायचा पण नाही आणि लागणार पण नाही आहे इथे, तर थोडा थोडा लागेल तसं आपण टाकूया. तर इथं मसाल्यामध्ये घेतले मी 1 चमचा लाल तिखट, अर्धा चमचा हळद, 1 चमचा जिरं, पाव चमचा हिंग, अर्धा चमचा ओवा, 1 चमचा काळे तीळ, 1 चमचा बडीसोप, 1.5 चमचा पांढरे तीळ आणि 1 चमचा कसुरी मेथी असं घेतलेलं आहे, बघू शकता. आणि हे सगळं जे मसाले आहेत ना आपल्याला ह्यामध्ये ॲड करायचे आहेत. ह्यामधले तुम्ही तीळ वगैरे एखादं तुम्हाला नसेल आवडत तर स्किप करू शकता, पण टाकलं तर खूप भारी टेस्ट येते सखींनो. आणि ह्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे आपल्याला, छान मिक्स करून घ्यायचं आहे ह्या पद्धतीने. ह्यामध्ये पाणी वापरायचं नाही आहे सखींनो, म्हणून मी तुम्हाला म्हटलं होतं आधीच की थोडंसं पाणी त्यामध्ये आधी वाटणामध्ये थोडंसं जास्त झालं तर चालेल, पण कमी पडू देऊ नका. कारण काय होतं, जास्त कमी पाणी टाकलं ना तर मग आपली ही जे रेसिपी बनवतोय ना आपण ती जास्त क्रिस्पी होते किंवा जास्त कढईमध्ये तुकडे पडण्याचे चान्सेस असतात. त्यामुळे थोडंसं मुगाची डाळ वापरा किंवा मूग वापरा, थोडंसं कमी वापरलं तरी चालेल, पण अति प्रमाणात मूग वगैरे वापरू नका. तर मी ह्यामध्ये बघू शकता 3 चमचे थोडंसं नॉर्मल गरम तेलाचं मोहन टाकलं होतं, थोडासा कमी पडला म्हणून थोडासा मैदासुद्धा घेतला होता आणि अजून थोडासा मैदा घेते आहे, कारण आपल्याला हे जे पीठ आहे ना पातळ करायचं नाही आहे, थोडासा घट्टसर याचा गोळा मळून घ्यायचा आहे आपल्याला. बघू शकता आता काय करायचं आहे आपल्याला, हा उंडा जो उंडा किंवा आपला पिठाचा गोळा आहे हे छान मळून मळून घ्यायचं आहे, जेणेकरून तो जो आपला उंडा आहे पिठाचा तो सॉफ्ट होईल. आणि कलर तर बघा किती भारी आला आहे त्याला, एकदम सुरेख असा रंग आलेला आहे.
आणि हे आपल्याला तुम्हाला वाटलं तर 10 मिनटं रेस्टला ठेवा, नाही तर लगेच घ्या लाटायला. मी लगेच लाटायला घेतलं होतं याला. आणि आता आपल्याला काय करायचं आहे, किचन ओटा मी आधीच साफ केला होता, परत एकदा साफ केलं त्याला. बघू शकता मी दिसतीये त्यामध्ये, एवढा स्वच्छ झाला आहे तो. आणि आपल्याला आहे ना एक त्याचा असा छान छोटासा गोळा तयार काढून घ्यायचा आहे. थोडंसं मी ओट्याला किंचित थोडंसं तेल लावलं आहे आणि आपल्याला असंच लाटून घ्यायचं. हे काय अजिबात किचन ओट्याला चिटकत नाही, त्यामध्ये मूग वगैरे असल्यामुळे चिकटपणा पिठाचा कमी होऊन जातो, मैद्याचा वगैरे. आणि छान आहे ना आपली जी चपाती लाटतो ना आपण रेग्युलर, त्याच्यापेक्षा थोडीशी जाड आपल्याला ही चपाती ठेवायची आहे. ह्या पद्धतीने लाटून घ्यायचे. बघू शकता जेवढी मोठी होईल तेवढी मोठी लाटून घ्यायची आहे. आणि ह्यावर आता मी टाकते कॉर्नफ्लोअर पावडर 1 चमचा आणि नॉर्मल गरम केलेलं तूप. तर तुम्ही तेलाचासुद्धा इथे वापर करू शकता. तर हा झाला आपला साठा तयार आहे की नाही, एकदम शॉर्टकट पद्धत साठा तयार करायची, आपला साठाही वेस्ट जाणार नाही. आणि असं शॉर्टकट पद्धतीने आपण ह्याचा वापर पण करू शकतो. आणि आता मस्तपैकी साठा लावून झाला आहे आपला, तुम्ही बघू शकता चपाती पण मस्तपैकी मसालेदार दिसते. आणि आपल्याला आता या चपातीचा रोल तयार करून घ्यायचा आहे या पद्धतीने. आणि आता आपल्याला काय करायचं आहे, ह्याला कट करायचं आहे. तर ह्याच्या आपल्याला छोट्या छोट्या लाट्या पाडायच्या, त्याही एकाच साईजमध्ये, म्हणजे जे आपल्याला नमकीन बनवायचं आहे ना तर ते सगळं एकसारखं होईल आणि दिसायलाही सुंदर दिसेल. तर बघू शकता या पद्धतीने सर्व लाट्या मी कट करून घेतलेल्या आहेत. आणि तुम्ही जर एक वेळा ही मठरी बनवली ना सखींनो, तर मला तरी वाटतं तुम्ही महिन्यातून एकदा ही मठरी बनवून खाणार, एवढी टेस्टी लागते ना खूप. आणि दुसरी पण जी चपाती लाटून घेतली ना सेम त्याच पद्धतीने मी लाटून घेतली, सेम त्याच पद्धतीने साठासुद्धा ह्याला लावलेला आहे. आणि आपल्या तेवढ्या पिठामध्ये अशा मोठ्या मोठ्या 2 चपात्या केल्या मी. 2 चपात्यामध्ये 2 रोलमध्ये सर्व काम झालं होतं आपलं. आणि करायला पण काही अवघड नाही आहे सखीनो, त्याला काही कसलं मेजरमेंट नाही आहे किंवा काही नाही आहे. आणि एखाद्या वेळेस आपण नेहमी नेहमी तेच आपले पदार्थ खातो, एखाद्या वेळेस असं जर नमकीन बनवून डब्यात ठेवलं तर 2 महिने टिकतं. आणि आपले मुलंसुद्धा खूप आवडीनं मध्ये मध्ये चहासोबत म्हणा किंवा त्यांना अशी छोट्या मोठ्या भुकेला पण हे छान आहे. आणि ह्याच पद्धत
बोला ना आबे सकीना आबे.
आणि ही माझी जी माई आहे ना, तर हिला जे मी व्हिडिओ बनवते ते खूप आवडतात. तर मला मध्ये मध्ये म्हणते आता सखीनो म्हणना, सखीनो म्हणना, तर तिला माझा सखीनो शब्द खूप आवडतो. तर तीच म्हणतीये सखीनो, पुढं काय म्हटली ते मला पण कळालं नाही खरंच सखीनो. तर बघू शकता या पद्धतीने जी आपली मठरी आहे ना ती आपण बनवून घेतो आहे. तर फक्त असं आपल्याला हलक्या हाताने त्याला प्रेस करत लाटायचे, हलक्या हाताने. आणि बस 1-2 वेळा लाटलं ना तर मठरीचा शेप छान येऊन जातो. बोल, काय बोलायचं आहे तुला?
बोला ना आबे सकीना.
बरं ठीक आहे. तर बघू शकता सखीनो, माझ्या आधी हिलाच तुम्हाला रेसिपी सांगायची गडबड झालेली असती, तिला नाही बोलू दिलं तर ती माझ्यावर रागवते, म्हणून तिला मध्ये मध्ये थोडासा चान्स देते. आणि ह्या पद्धतीने मी सगळी मठरी लाटून घेतली, तुम्ही बघू शकता. आणि तेल काय करायचं आहे तुम्ही बघू शकता, तेल एकदम जास्त गरम झालेलं नाही आहे, थोडं नॉर्मलच तेल आहे, त्यामध्ये सर्व मठरी टाकून घ्यायचे. आणि मी एकावर एक टाकते तरीसुद्धा ते एकमेकांना चिपकत नाही सखींनो. आणि काय करायचं आहे आपण हे लगेच आपण झाऱ्याने पलटवायचं नाही, थोडंसं त्याला हार्ड किंवा थोडंसं कडक होऊ द्यायचे आणि नंतर त्याला आपण पलटी करायचे. आणि ह्याला लगेच कलर येऊन जातो आणि जास्त जाड नसल्यामुळे हे फ्राय पण करून लगेच होतं. बघू शकता त्याचा कलरसुद्धा किती छान आला आहे, त्याला कलर चेंज झाला आहे आणि बघू शकता किती सुंदर दिसते की नाही दिसायलाच. आणि इथे खूप उजेड होता त्यामुळे ते लाईट दिसते, ह्याच्यापेक्षा थोडासा डार्क कलर झालेला आहे. हे खिडकीजवळच गॅस असल्यामुळे जास्त त्याचा उजेड पडतोय कढईवर. आणि ह्या पद्धतीने मी आपली सगळी मटरी काढून घेतली आहे आणि दुसरी बॅच पण मी ह्याच पद्धतीने तळून घेतली होती. तर बघू शकता इथं आपली या पद्धतीने मस्तपैकी मटरी जी आहे ना ती तयार आहे. तर तुम्ही खरंच सखींनो एक वेळ नक्की ट्राय करा, तुम्हाला खूप आवडेल. आणि इथे मी एका साईडने टाकते चाट मसाला थोडासा, त्याच्यावर लाल तिखट टाकते ते याच्यासाठी, कारण की तुमच्या घरात छोटे मुलं असतील ना तर त्यांना कमी तिखटाची मटरी खायला द्या. आणि आपल्यासारख्यांना कसं जिभेला थोडीशी चटक असते मोठ्या माणसांना, म्हणून असं फक्त तिखट चाट मसाला थोडंसं हलकं हलकं मीठ टाकून दिलं ना तरी पण ही मटरी खूप भारी लागते आणि तशीही खूप छानच लागते. एक वेळा नक्की ट्राय करा. आणि बघू शकता मी तुम्हाला अशी तोडून दाखवते, नुसती बोटाच्या सहाय्यानंच ती किती अशी मस्तपैकी बारीक पण होतीये. आणि बघू शकता ज्या त्याच्या कळ्या आल्यात साईडने सखींनो, त्या सगळ्या कळ्या आहे ना त्याच्या वेगवेगळ्या झाल्या होत्या. तुम्हाला परत दाखवते मी ते वेगवेगळ्या करून त्याच्या कळ्या. आणि खरंच एक वेळा नक्की ट्राय करा. बघू शकता जर इझिली त्याच्या कळ्या एवढ्या निघतायत तर खाताने किती टेस्ट लागेल ते. तर एक वेळा नक्की ट्राय करा, भाऊजींना खायला घाला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. परत भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.